नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर इथं आहे ना मी सकाळी सकाळी आहे ना छान अशी तांदूळशाची भाजी बनवते. तर तांदूळसा आहे ना मी स्वच्छ असा पाण्यामध्ये धुवून घेतलेला, तर चुलीवरतीच बनवणार आहे. तर मस्त होती चुलीवरती ही भाजी. तर स्वच्छ पाण्याने मी अगदी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली ही भाजी. तर आता आहे ना कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आणि गरम पाण्यामध्ये ही भाजी टाकायची, म्हणजे ना ही भाजी पटकन शिजली जाते. तर हे बघा, तर एक पाच ते दहा मिनटं आपल्याला आहे ना या गरम पाण्यामध्ये ठेवायची. जास्त वेळ ही भाजी या पाण्यामध्ये ठेवायची नाही, नाहीतर खूप अशी शिजली जाते. जास्तीत जास्त एक पाचच मिनटं ही भाजी ठेवायची. तर हे बघा, मी पाच ते पाच ते सहा सात मिनटंच ठेवलेली, तर पटकन शिजते ही भाजी बघा. आणि अगदी पटकन होणारी ही रेसिपी आहे. आणि जशी चवीला एवढी चवदार आहे ना तशीच ती खूप पौष्टिकसुद्धा आहे. या भाजीमध्ये ना भरपूर प्रमाणात असं आयर्न, कॅल्शियम, मॅग्नेशियम असतं, त्यामुळे ही भाजी आवर्जून खा तुम्ही. जिथं मिळेल तिथं तुम्ही घेऊन या आणि ही खरंच करत जा. करायला पण खूप सोपी आहे, जास्त काय आटोटोप करावा लागत नाही या भाजीला. तर आता बघा ही शिजलेली आहे, तर सत्तर ते ऐंशी टक्के ही शिजली जाते. जास्त शिजवायची नाही, आपण जेवढा वेळ जास्त त्या गरम पाण्यामध्ये ठेवू तेवढी ती शिजली जाते, कारण आपल्याला ज्यावेळेस फोडणी द्यायची असते त्यावेळेस तिथं पण ती शिजली जाते, त्यामुळे ती सत्तर ते ऐंशी टक्के शिजवायची. तर आता कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि इथं आहे ना हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट केलेली आहे. आणि आता ही पेस्ट छान अशी परतून घ्यायची. त्याच्यामध्येच मी थो-, छोटासा अगदी मीडियम साईजचा कांदा कट करून टाकलेला आहे. कांदा आवर्जून घाला, कांद्याने त्याची जी चव आहे ना ती खरंच छान होते भाजी. तर कांदा असा लालसर होईपर्यंत छान असं तेलामध्ये भाजायचा आहे. तर बघा इथं छान असा भाजलेला आहे तेलामध्ये. तर आता मी याच्यामध्ये ही भाजी टाकली. आता भाजी टाकली की याच्यामध्ये चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं की या भाजीला आपल्या पाणी सुटतं, त्यामुळे पाण्यामध्ये अगदी अजून दोन तीन मिनिटं शिजवायची आणि झाकण लावायचं नाही. झाकण जर लावलं ना तर पर आणखी जास्त पाणी सुटलं जातं या भाजीला, त्यामुळं झाकायची नाही, कारण आपण आता ही शिजवून घेतलेली आहे, त्यामुळं आपल्याला थोडीशी शिजवायची आहे या भाजीला. तर अशा पद्धतीने ही भाजी बनवायची. पाणी आटलं की झाली तयार आपली ही भाजी. तर खूप छान होते, नक्की एकदा ट्राय करून पहा तुम्ही. तर हे पहा, आणि तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट वगैरे असा आबडधोबड जर टाक शेंगदाण्याचा कूट आबडधोबड करून जरी टाकला ना तरी चालतो, अजूनसुद्धा छान होते भाजी. पण मी काही टाकलेला नाही आहे, आम्हाला अशीच भाजी आवडते. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप छान होते ही भाजी.
सांग,
काय?
बोला, कोण सिंगम आहे?
हा, मला कोण सिंगम आहे आपल्या ह्याच्यात? सगळ्यात मोठा सिंगम कोण आहे?
तुम्ही.
नाही, कोण आहे सांग बरं, कोण आहे?
मी. आई.
नाही, ही म्हणजे आपली मोठा सिंगम.
मी.
बघ कशी झोपली एक.
कशी आहे मनी माझी?
म्हणे म्याव पग सिंगम आपला कसा झोपलाय सिंगम.
हम्म.
फिरून आली मगाशी, बाहेर जाऊन आली.
हं.
एक दीड तास नव्हती है ना कार्तिक?
बरं का लोळी कशी आहे लोळी.
तर चला आता मिस्टरांसाठी आहे ना छान असा मस्त गरमागरम कडकडीत असा आलं टाकून चहा बनवते. तर मिस्टर खूप दमून येतात, कारण त्यांचं कामच असं आहे की खूप कष्टाचं काम आहे आणि खूप मेहनतीचं काम आहे खरं म्हटलं तसं म्हटलं तर. तर खूप दमून येतात संध्याकाळचे, खूप त्यांची पाठ वगैरे हात पाय खूप जाम होतं, खूप म्हणजे रोज त्यांचं मालिश वगैरे किंवा हातपाय वगैरे चेपावे लागतात. तर खूप कष्टाचं काम असतं, प्रत्येक कोणतंही काम करा तुम्ही खूप कष्ट असतात प्रत्येक कामामध्ये. तर चला तर आता त्यांचा आळस हा थोडासा थकवा दूर करण्यासाठी आहे ना मी असा मस्त असा चहा बनवलेला आहे त्यांच्यासाठी. तर हे पहा, तर घराच्या शेजारी आहे ना इथं आहे ना छान असा एक पक्षी आलेला बघा. तर या पक्ष्याचं नाव काय आहे ते ते मी नाही सांगू शकत तुम्हाला, पण पक्षी खूप छान होता, मस्त होता. त्याच्या डोक्यावरती असा छान असा चोच होती, पण ती चो चोच नव्हती, पण अशी काय होतं ते नाही मी सांगू शकत, पण खूप छान असा तुरा होत होता त्याचा. तर तो पक्षी आहे ना काहीतरी खात होता तिथं, तर खूप छान दिसत होतं बघा तो. तर इकडं तिकडं बघत बघत त्याच्याकडे कोणी पाहतंय का किंवा त्याला कोणी काय करतंय का, तर हे बघत बघत तर तो खात होता. तर बघा तुम्ही आता इथं त्यांना ते पंख आहे वरचे जे काय असतं ना ते त्यानं असं फडफडवलेलं. तर बघा मस्त असा पक्षी होता बघा, खूप छान नवीन असा पक्षी. तर गेला पटकन असा उडून गेला. तर आमच्या इथं आहे ना छान अशी बघा अशी ही हिरवीगार मस्त अशी शेती आहे. तर खूप छान निसर्ग देखावा आहे. आणि इथं आहे ना मी पपईचं झाड लावलेलं बघा. तर पपया पण आलेल्या आहेत, खूप अशा पपया आलेल्या आहेत आता. आणि ही जी पपई आहे ना, केळी पपई बोलतो ना आपण, ती पपई आहे, खूप गोड आहे, खूप म्हणजे खूप चवीला गोड आहे ही पपई. तर एक दोन वेळा ही पपई आहे ना माझी बकऱ्यांनी खाल्लेली, पण त्यातूनही मी तिला पाणी घालून घालून एवढी मोठी केलेली आहे. तर खूप छान मस्त अगदी ज्यावेळेस पपई आपली पिकेल ना त्यावेळेस तुम्हाला मी दा नक्की शेअर करेन.
तर ही माझी मनी म्याव बघा कशी गाढ अशी झोपलेली आहे आणि खूप असा तिचा शाही थाट असतो, अख्खा बेड ति तिच्यासाठी असतो. आणि या बेडवरती बघा आता झोपलेली आहे, गाढ झोपलेली आहे. तर आता मी उठवते बघा, तर पटकन उठते बघा, पण झोपेतच आहे अजूनसुद्धा ती. तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.